नमस्कार दर्शको, आपण पाहतात आपले बदलापूर आणि आज आपल्याला जसं माहिती की महानगरपालिकेच्या निवडणुकांना सुरुवात झालेली आहे. सकाळी 7 वाजेपासून या निवडणुका सुरू झालेल्या आहे आणि आज आपण आलो आहे उल्हासनगर या ठिकाणी आणि उल्हासनगरमध्ये आपण प्रभाग क्रमांक 13 या ठिकाणी आहे आणि आपल्यासोबत शिवसेनेचे काही प्रतिनिधी आहेत, आपल्यासोबत शिवसेनेचे कार्यकर्ते, त्यांच्यासोबत आज आपण थेट एक संवाद साधणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे प्रतिनिधी सुमित सोनकांबळे. दादा, काय वाटतं, एवढ्या दिवसापासून जे सर्व तुमची तयारी चालू आहे, तर कशा प्रकारे आज तयारी झाली तुमची?
सर्वप्रथम मी माजी नगरसेवक सुमित सागर सोनकांबळे, यावेळेस माझे मोठे बंधू सूरज सागर सोनकांबळे यांना शिवसेनेची अधिकृत उमेदवारी मिळाली आहे. सर्वप्रथम मी जे मतदार बंधू आहेत, जे एवढा सकाळी जे कामावर जाणारे असतील किंवा कोणी असतील, वयोवृद्ध असतील, अपंग असतील, त्यांनी आवर्जून इथे येऊन मतदान केले, त्याच्याबद्दल मी संपूर्ण पॅनलच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद करतो. आणि राहिली गोष्ट मतदानाची, तर एवढी उत्स्फूर्तता आहे लोकांना शिवसेनेबद्दल की त्यांना सांगायची गरज नाही की आपलं कुणाला बटन दाबायचंय. जसे खासदार आले आपले, ते पण आपल्याकडे येतात, त्यांचं साथ आहे आपल्याला. नामदार माननीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, त्यांचं मार्गदर्शन आहे, खासदारांचं मार्गदर्शन आहे. आमचे महानगर प्रमुख आहे राजेंद्र चौधरी साहेब, अरुण आशान साहेब, रमेश चव्हाण साहेब, यांचे सगळ्यांचे आपल्याला पाठबळ लाभलेलं आहे आणि लोक खूप चांगला आपल्याला सपोर्ट करतायत आणि खूप प्रतिसाद देत आहे आणि भरपूर जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी शिवसेनेला होतंय. चारही पॅनलला आपले उमेदवार आहे सूरज सागर सोनकांबळे, त्याच्यानंतर सुरेश जाधव आहेत, त्यांचे माजी नगरसेवक, त्यांची पत्नी आहे जोशना सुरेश जाधव, त्यानंतर सुशील पवार जे युवा सेनेचे शहर अधिकारी आहे, त्यांचे मातुश्री आहे कांता विलास पवार आणि आपले प्रदीप गोडसे जे कर्तव्यदक्ष समाजसेवक आहे, त्यांनी पुऱ्या 4 नंबरमध्ये एकच पॅनल नाही तर सगळ्या पॅनलमध्ये त्यांनी खूप चांगली समाजसेवा केलेली आहे. असे चारही आपल्याला भरगच्च उमेदवार या ठिकाणी भेटलेले आहे आणि लोक शिवसेनेला आवर्जून मतदान करतात. त्याबद्दल मी सर्व नागरिकांचं, सर्व मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो.
नक्कीच आपल्यासोबत काही महिला कार्यकर्ते सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. ताई, कशा प्रकारे आता तुम्ही जी 4-5 महिन्यापासून जे मेहनत करताय, तर काय वाटतंय आज, कशा प्रकारे तुम्ही लोकांना काय आव्हान करणार?
लोक देतात ते 100% आम्हाला. जो आम्ही केला एवढ्या दिवसापासून मेहनत केली आम्ही एक महिन्यापासून, तर त्याला आम्हाला प्रतिसाद देतात ते, चांगला देतात ते सगळे आम्हाला प्रतिसाद. तर विजय आमचाच होईल असं आम्हाला नक्कीच वाटतंय.
नक्कीच. आपल्यासोबत अजून काही कार्यकर्ते, दादा, काय वाटतं, जर शिवसेना, अजून काही कार्यकर्ते आपल्यासोबत, जर निवडून आले, समजा शिवसेना आलीच, तर कशा प्रकारे या प्रभागातले कामं होणार आहे पुढे?
या 13 प्रभागामध्ये कामं खूप छान होणार आहे आणि याच्या पुढे पण कामं होतच जाणार आहे आणि असं नक्की नाही तर आमच्या चारीच्या चारी सीट जिंकून येणार आहे.
आणि या मतदार राजाला काय आव्हान करणार?
एवढंच आहे, त्यांना फक्त आम्हाला मतदान करा आणि भरपूर प्रेम करा आमच्यावर, बस तेवढंच आहे.
नक्कीच. आपल्यासोबत शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि कोण बोलणार का नाही, प्रत्येक पदाधिकारी आणि त्यांचे लोकप्रतिनिधी आपल्यासोबत होते. तर अजून आपण असं दिवसभर इथे जे मतदान चालणार आहे प्रत्येक घडामोडी आपण आपल्या माध्यमातून घेणार आहोत. तर पाच दादा बोल ना.
अजून पाहत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.
संध्याकाळची बाईक माझ्याकडनं घेऊन.